नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. चला तर मग आलो आहे आपण पुन्हा एकदा EPFOबद्दल नवीन अपडेट घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. आजची EPFOची अपडेट काय आहे ते आपण इथे सविस्तर बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळ वाया न घालवता चला तर मग आपण सविस्तरपणे इथे बघूयात. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन, फक्त 3 दिवसात मिळणार 1 लाख रुपये. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण इथे बघूयात. कर्मचारी आपल्या PF अकाउंटमधून हवे तेव्हा पैसे काढू शकतात. मात्र बऱ्याचदा ॲडव्हान्स काढताना बराच वेळ लागतो. मात्र आता असे होणार नाही, कारण EPFOने क्लेम सोल्युशन सुरू केले असून आता कोणत्याही मानवी हस्तक्षेपाशिवाय IT सिस्टमच्या मदतीने आता ऑटोमॅटिक पद्धतीने क्लेम्स करण्यात येतील. तुम्ही कुठल्याही अडचणीत सापडलात आणि तुम्हाला ताबडतोब पैशाची गरज असेल तर तुम्ही PF म्हणजेच प्रॉव्हिडंट फंड म्हणजेच PF ऑटोमोड सेटलमेंट मधील बचत केलेला पैसा काढू शकता. ही रक्कम तुमच्या कमाईमधून कापलेली असते. तर पुढे बघा, इथे फक्त 3 दिवसात मिळणार 1 लाख. तर ऑटोमोडलच्या माध्यमातून सेटलमेंटची प्रोसेस 2020 साली करोना काळातच सुरू करण्यात आली होती. मात्र तेव्हा फक्त आजारपणानिमित्त पैसे काढता येत होते. पण आता शिक्षण, लग्न आणि घर खरेदी करण्यासाठी देखील पैसे काढता येणार आहेत. लग्नाच्या बाबतीत तर बहिणीचे किंवा भावाचे लग्न असल्यास देखील ॲडव्हान्स फंड काढता येणार आहे. EPFOने ऑटोमोडलच्या माध्यमातून क्लेम सेटलमेंटची रक्कम 50,000 रुपयाहून वाढवून ती 1 लाख रुपये केली आहे. मात्र हा फंड काढण्यासाठी काही अटी देखील लावण्यात आल्या आहेत. तर ते अटी कशा पद्धतीने व कोणत्या अटी आहेत ते आपण इथे तुम्हाला सांगणार आहोत. तर इथे बघा, अटी आणि नियम काय आहेत. तर जर तुम्ही आजारी असल्यामुळे EPFOचा ॲडव्हान्स क्लेम करू इच्छित असाल तर यामध्ये कोणतीही मर्यादा निश्चित करण्यात आलेली नाही. नेक्स्ट, नियमानुसार जर तुम्ही आजारी पडल्याने 6 महिने बेसिक सॅलरी आणि DA किंवा कर्मचाऱ्यांच्या योगदानावर मिळालेले व्याज यापैकी जे कमी असेल ते काढू शकता. पुढे, मेडिकल खर्चासाठी ॲडव्हान्स क्लेम करण्यासाठी तुम्हाला डॉक्टर किंवा कंपनीकडून जारी करण्यात आलेलं सर्टिफिकेट जमा करावे लागेल. तर पुढे बघा, घर खरेदी किंवा लग्नासाठीच्या खर्चासाठी ॲडव्हान्स क्लेम करायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी EPFO member होऊन 7 वर्षाहून अधिक काळ झालेला असणे आवश्यक आहे. दोन्हीचा ॲडव्हान्स क्लेम केल्यास तुम्ही जमा झालेल्या रकमेवर मिळणाऱ्या व्याजाची 50% अमाऊंट क्लेम करता येईल. लग्नाच्या खर्चासाठी काढलेल्या पैशांना तुम्ही सेल्फ डिक्लेरेशनसाठी क्लेम करू शकता. तर पुढे बघा, घर खरेदीसाठी आणि रिनोव्हेशनसाठी EPFमधून ॲडव्हान्स क्लेम करता येतो. घर खरेदीसाठी ॲडव्हान्स क्लेम करण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 5 वर्षे EPF member असणे आवश्यक आहे. तर पुढे, घर खरेदीसाठी तुम्ही 24 महिन्याची बेसिक सॅलरी, मूळ पगार आणि DA आणि रिनोव्हेशनसाठी तुम्ही 36 महिन्याचा मूळ पगार आणि DA claim करू शकता. तर पुढे बघा, ॲडव्हान्स क्लेमची प्रक्रिया काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघूयात. EPFO पैसे काढण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन माध्यमातून फॉर्म 31 सबमिट करावा लागेल. यासाठी तुम्हाला EPFO पोर्टलवर लॉग इन करावे लागेल. यासाठी UAN आणि पासवर्ड आवश्यक आहे. ऑनलाईन सेवामध्ये सेक्शन निवडा. मग तुम्हाला ज्या कारणामुळे पैसे काढायचे आहेत ते कारण सांगावे लागेल. बँक खात्याची पडताळणी केल्यानंतर चेक किंवा बँक खात्याच्या पासबुकची प्रत अपलोड करावी लागेल. मगच तेव्हा तुमच्या अकाउंटवरती ते पैसे जमा होऊ शकतात. तर ही झाली आजची महत्त्वाची EPFOबद्दल अपडेट. आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.